सेवानिवृत्त सैनिकाचा सत्कार समारंभ. सैनिक बळीराम बाबुराव मुंढे, सैनिक दत्ता वसंत सेप या दोन सैनिकांनी 17 वर्ष भारत मातेची सेवा करून सेवानिवृत्त झाल्यावर आपल्या जन्मभूमीत सर्व सैनिकाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कॅप्टन गणपत दोडे, सुभेदार मेजर शिवाजी नलवाड, भानुदास कराड, हवालदार रमेश मुंडे, नाईक शिवाजी इप्पर, रक्षक ग्रुप अरुण सुरनर, परमेश्वर सुरनर, नागनाथ मुसळे, गंगाधर अमुगे, शरद मुसळे, संग्राम मुसळे, अमोल गुट्टे, नरसिंग मुंडे, ज्ञानेश्वर मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. बळीराम बाबुराव मुंडे व दत्ता वसंत सेप यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
माजी सुभेदार मेजर साहेब नलवाड साहेब चार शब्द सांगतील.
तर आज या ठिकाणी जी आपण जमा झालो, म्हणजे एक आपला जी यांच्या दोन सत्कार मूर्ती आपले मुंडे साहेब आणि सेठ साहेब, ही आनंदाची गोष्ट आहे की आपलं आर्मीमध्ये आपलं पूर्ण त्यांनी जीवन जे आहे 17 वर्षाचे पूर्ण करून चांगल्या प्रकारे या ठिकाणी, चांगल्या म्हणजे कसं आहे, आपल्या हातपाय किंवा शरीर पूर्ण शारीरिकदृष्ट्या आपल्या घरी सुखरूप येणं म्हणजे ती खूप महत्त्वाची आणि मोठी आनंदाची गोष्ट असते. तर त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे आहे, जे काही आपल्या सर्व्हिसमध्ये जी ड्युटी केलेली आहे ते चांगल्या प्रकारे आता मुंडे साहेबांनी सांगितलेलंच आहे. त्यांचं जे आहे काम सेना म्हणजे कसं आपण सगळे सैनिक आहे, त्याच्यामुळे सैनिकाचे सैनिकांना तारीफ करण्याचे प्रत्येकाला हे अनुभव आलेले असतात. आता कॅप्टन गोडे पाटील साहेब आहे, नेते साहेब आहेत, 21 वर्ष तिथे करून आलेले आहेत, प्रत्येकाचे अनुभव आहेत. आणि त्याच्यामध्ये TH ह्याच्यामध्ये कसं आहे, फार म्हणजे दुसऱ्यापेक्षा इन्फंट्रीचं काम आमच्या बोरपेक्षा फार जोखीमचं असते, तरी त्यांनी आपल्या काळामध्ये चांगल्यापैकी त्यांनी आपले काम उत्कृष्ट कामगिरी करून चांगल्या पदावर राहून आलेले आहेत. तर मी माझ्या म्हणजे पूर्ण अहमदपूर तालुक्यातील पूर्ण सैनिक संघटनेतर्फे तुमचं दोघांचंही सिव्हिल लाईफमध्ये अभिनंदन करतो. त्यानंतर तुमचं पुढचं आयुष्य तुमच्या पूर्ण कुटुंबाचं चांगल्या प्रकारे जावो, तुमच्या पूर्ण परिवारासाठी आमच्यासाठी खूप खूप आमच्यातर्फे शुभेच्छा.
आणि त्यानंतर यापुढे जर तुम्हाला कधी कोणत्या प्रकारची अडचण वाटली तर मला कधीही फोन करा. आणि मला एक सांगायचं म्हणजे कसं, आता जास्त वेळ घेत नाही. तुम्ही आले, सिव्हिलसाठी जी आहे स्पर्धा खूप आहे, आपल्यामध्येच आहे. तर आपल्यामध्ये आपण कसं निघतो, आपलं 15% कोटा आहे राखीव. प्रत्येकाला काय आता बरेच जे आता माझ्याकडे म्हणतात तो हे नाही ते नाही. आता आपल्याकडे जे ग्रामसेवकचा कोटा जे आहे रिकामा जातो, तर त्याला कृषीचा डिप्लोमा आवश्यक आहे.